नमस्कार, Bhagyshali creationमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण सोप्या पद्धतीत उपमा करणार आहोत. उपमा करताना तो तसा बराच काळजीपूर्वक आणि थोड्या टिप्स वापरून करावा लागतो, कारण त्यात जर काही गडबड झाली तर तो लगेच एकतर खूप पातळ होतो, नाहीतर घट्ट होतो किंवा मग त्यात रव्याच्या गाठी किंवा गुठळ्या राहतात. उपमा करताना तुम्हाला अशीच अडचण होत असेल तर काही टिप्स सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. तर इथे एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. आता हा रवा आपण भाजून घेणार आहे. कढईमध्ये दोन चमचे तूप टाकलेला आहे. रवा तुपामध्ये छान असं भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम एकदम छोटी केलेली आहे. थोड्या वेळाने तुम्ही पाहू शकताय रवा असा छान फुललेला आहे. जास्त रवा भाजायचा नाही किंवा कच्चा पण ठेवायचा नाही, व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आता इथे भाजलेला आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर शेंगदाणे तळून घ्यायचं आहे. आता छान असं तळलेले आहेत, काढून घ्यायचं आहे. त्याच तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. एक चमचा उडीद डाळ, बारीक कट केलेली मिरची, थोडंसं परतून घेतल्यानंतर कढीपत्ता टाकणार आहे. लगेच कांदा टाकायचा आहे बारीक कट केलेला. कांदा एकदम लालसर होईपर्यंत परतायचा नाही. थोडंसं परतून घेतल्यानंतर यामध्ये हिरवे मटार टाकून घेत आहे. सध्या मटारचं सीझन आहे त्यामुळे टाकलेलं आहे. चवीपुरते मीठ टाकायचं आहे. व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. एक वाटी रवा घेतलेला होता, त्याच वाटीनं तीन वाटी पाणी टाकायचं आहे.
आता उकळी आलेली आहे पाण्याला. उपमा बनवताना गुठळ्या होतात, त्यासाठी पहिली टिप्स आहे, पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतरच आपण रवा टाकायचा आणि रवा एकदम नाही टाकायचा, हळूहळू करून टाकायचा आहे. आता सगळा रवा टाकून घेतलेला आहे. व्यवस्थित मिक्स करायचा आहे. झाकण ठेवायचं आहे तीन चार मिनिटं. आता छान असा फुललेला आहे. त्यामध्ये तळलेले शेंगदाणे टाकायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे थोडीशी लाईट गेलेली होती, सॉरी. लिंबाचा रस, बारीक कट केलेली कोथिंबीर. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. परत एक दोन मिनिटं झाकून ठेवायचं आहे. तर हे मीडियम गॅसवरतीच करायचं. आता हे एका डिशमध्ये काढून घेणार आहे. इथे आपला उपमा तयार झालेला आहे. Best Maharashtrian breakfast upit recipe तयार झालेली आहे. तुम्ही पण अशा पद्धतीत नक्की एकदा करून बघा. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.